माढा तालुक्यातील टाकळी टे या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते दादासो बबन कळसाईत हे लोहार समाजातील विविध मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले होते. त्यांच्या उपोषणाची सरकारने दखल न घेतल्याने लोहार समाज बांधवांनी पुणे सोलापूर रोडवर टेंभुर्णी आडेगाव पाटी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आक्रमक भूमिका घेतली. या रास्ता रोको आंदोलनामधील मागण्या, आपण जे लोहार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले आहे, आमचा लोहार आर्थिक विकास महामंडळाचे जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर आमच्याही लोहार आर्थिक विकास महामंडळास निकष लावावेत व लोहार आर्थिक विकास महामंडळास आर्थिक निधी उपलब्ध करावा. लोहार समाजाला प्रत्येक कुटुंबाला गावामध्ये 2 गुंठे जागा उपलब्ध करून द्यावी. लहुजी लोहार व भीमाजी लोहार यांची शासकीय जागेवर स्मारक बांधण्यात यावे. लोहार समाजाला व्यवसाय करण्यासाठी लागणारे साहित्य पंचायत समितीमार्फत भाता, आयरन व इतर साहित्य मोफत देण्यात यावे. लोहार आर्थिक विकास महामंडळावर अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक हे लोहार समाजातील सदस्य असावेत, त्यामुळे लोहार समाजातील अडचणी दूर होतील. जिल्हा नियोजन समितीवर लोहार समाजातील प्रत्येक जिल्ह्यावरती एक सदस्य असावा. अशा आशयाच्या विविध मागण्यांसाठी रस्ता रोको आंदोलन करत लोहार समाज बांधव आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी उपोषणाच्या ठिकाणी यशवंत आबा कळसाईत यांनी तहसीलदार यांना धारेवर धरल्याचे पाहायला मिळाले. याप्रसंगी उपोषणकर्ते यांना तहसीलदारांनी आश्वासन दिल्यानंतर माढा तहसीलदार व टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI यांच्या उपस्थितीमध्ये लिंबू सरबत देऊन आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. Bureau report, Jansatta Marathi news, Tembhurni.
आपण रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने काय सांगाल, काय मागण्या होत्या आपल्या आंदोलनात?
आमच्या 6 मागण्या आहेत. आम्हाला स्वतंत्र लोहार समाजाचं महामंडळ स्थापित केलेलं आहे. ते महामंडळ लवकरात लवकर स्थापित करून आम्हाला त्याचा कसा लाभ घेता येईल व आमच्या लोकांना कसं त्या त्या ठिकाणी कर्ज मिळेल, त्या ठिकाणी आम्ही लवकरात लवकर ते मागण्या त्यांनी मान्य करावं आमच्या, आणि ते त्या ठिकाणी आम्ही त्या आंदोलन त्याच्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.
इथून पुढे आपली दिशा कशी असणार आहे जर सरकारने आपल्या
जर सरकारने जर ठोस भूमिका जर नाही उचलली आमच्या लवकरात लवकर, जसं इतर समाजाच्या ठोस भूमिका प्रत्येक वेळेस सरकार उचलतो तसं लोहार समाजाच्या भूमिका का उचलत नाही? आमचं ह्या ठिकाणी अशीच एक मागणी आहे की लोहार समाज हा अतिशय लहान समाज आहे, अतिशय लहान समाज आहे, त्याची लहान समाज आहे. त्याची जर तुम्ही जर लवकरात लवकर दखल नाही घेतली, जसं लोहार समाज भात्यावर भाता फुकून जसं लोकांना वाकवण्याचं काम करतो, तसं एक वेळ आली की सरकार वाकवण्याचं काम आम्ही ह्या ठिकाणी करू, या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
मी तिथं आत्मदहनाचा प्रयत्न केला तरी तुम्ही आला नाही, तुम्हाला कळवलं होतं, तुम्ही फोनसुद्धा रिसीव्ह केला नाही. ह्याचं सगळ्यांना, सगळ्या आमच्या लोहार समाज बांधवांना स्पष्टीकरण द्या. आज भाऊ मुर्द पडल्यावर तुम्ही येणार होता का तेरावेला? आमच्या लोहार समाज गरीब आहे, त्याचा अंत पाहू नका तुम्ही. आणि ह्याचं उत्तर सर्व लोहार समाज बांधवांना द्या रावसाहेब तुम्ही. माझी एकच विनंती आहे की सगळ्या लोहार समाज बांधवाला सांगा की तुम्ही का आला नाही.